जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक तिसरा, समास तिसरा, स्वगुणपरिक्षा, भाग दोन. दुसरे लग्न केले त्यानंतर तो मागचे दुःख विसरला. संसारात सुख आहे अशी समजूत करून घेऊन तो दिवस घालवू लागला. तो आता अतिशय कंजूस झाला. पोटभर अन्न देखील खाईना. पैशासाठी प्राण टाकू लागला. जग बुडायचा प्रसंग आला तरी पैसा खर्च करीना. साठविलेल्या पैशात सारखी भर घालू लागला. अशी त्याची वृत्ती झाल्यामुळे त्याच्या अंतर्यामी चांगली वासना टिकणे अशक्य झाले. स्वतः धर्मपालन करीना, दुसरा करू लागला तर त्याला करू देईना. सदा सर्वकाळ सत्पुरुषांची व सज्जनांची निंदा करणे हाच त्याचा व्यवसाय झाला. तीर्थ, व्रत, अतिथी, अभ्यागत काही ओळखीना. मुंगीच्या तोंडात जर धान्याचा दाणा दिसला तर तो सुद्धा वेचून साठवू लागला. त्याला स्वतः पुण्य करण्याची बुद्धी होईना. दुसरा करू लागला तर ते पाहावेना. आपल्याला आवडत नाही म्हणून करणाऱ्याची चेष्टा करू लागला. तो देवाला व भक्तांना खोटे मानू लागला. अंगामधील शक्तीने दु लोकांस दुःख देऊ लागला. कठोर शब्द बोलून माणसाच्या अंतःकरणाला यातना देऊ लागला. नीतीला बाजूला सारून तो अनितीने वागू लागला आणि सदा अभिमानाने फुगून वागू लागला. त्याने पूर्वजांना फसविले, त्यांचे श्राद्ध पक्ष करेनासा झाला. काहीतरी युक्ती काढून त्याने कुलदैवतालाही फसविले. कुळाचार पाळेनासा झाला. एखाद्या कुलधर्मासाठी सुवासिनी हवी होती. माहेरपणाला आलेल्या बहिणीलाच अक्षत म्हणजे आमंत्रण दिले. बायकोला न्या न्यायला आलेल्या मेहुण्यालाच ब्राह्मण म्हणून आमंत्रण दिले. अशा रीतीने खर्च वा वाचवू लागला. त्याला हरिकथा आवडेनाशी झाली. देव तर मुळीच नको झाला. उगीच स्नानसंध्या कशाला करायची असे तो म्हणे. लोकांचा विश्वासघात करून लोभाने त्याने द्रव्य साठविले. तारुण्याच्या मस्तीने तो उन्मत्त झाला. तारुण्याचा भर अंगी भरल्याने धैर्याने मन आवरून धरणे त्याला अशक्य झाले आणि मग जे करू नये ते महापाप त्याने केले. नवी बायको केली खरी, पण ती वयाने लहान होती. याला तर धीर धरवेना. शेवटी स्त्री सुखाच्या पायी कोणास ओळखीनासा झाला. आई, बहीण यांच्याप्रमाणे संबंध असणाऱ्या स्त्रियांबद्दल देखील तो विचार करीनासा झाला. तो पापी वेश्यागमनी झाला. भलत्या स्त्रीच्या मागे लागल्यामुळे त्याला सरकारने शिक्षा दिली तरी त्याची सवय काही जाईना. एखादी स्त्री नजरेस पडली की ती आपल्याला हवी अशी वासना त्याला होई, पण ती प्राप्त होण्याची शक्यता नसल्यामुळे त्याला दुःख होई. तो हिरमुसला होई. अशा रीतीने त्याने खूप पाप केले. चांगले वाईट काही उरलेच नाही. त्या व्यसनाने एकाएकी त्याच्या अंगी दुःख भरले. त्याच्या सर्व शरीरभर रोग पसरला. त्याला क्षयरोग झाला. आपण केलेल्या पापाची फळे लवकरच भोगण्याची पाळी आली. रोगाने सारे शरीर फुटले म्हणजे साऱ्या अंगावर फोड उठले. त्याचे नाक चढले आणि सुरेखपणा जाऊन तो काहीतरीच दिसू लागला. त्याचा देह अगदी क्षीण झाला. त्याला नाना रोग उद्भवले. तारुण्याचा जोम नाहीसा झाला आणि तो अगदी खंगून गेला.
त्याच्या सर्वांगाला कळा लागल्या. देह अगदी कळहीन झाला. शक्ती न उरल्यामुळे त्याच्या शरीरात कंप भरला. त्याचे हातपाय वगैरे अवयव झडले. सर्वांगामध्ये किडे पडले. त्याची ही अत्यंत घाणेरडी अवस्था पाहून लहान मोठी माणसे शिसारीने थुंकू लागली. त्यात त्याला जुलाब सुरू झाले. त्यामुळे त्याच्या आसपास फार घाण पसरली. तो अतिशय खंगला, पण त्याचा जीव काही जाईना. तो म्हणू लागला की देवा, आता मरण येऊ दे. जीवाला यातना झाल्या. माझ्या पापांचा साठा अजून संपला नाही का? असे म्हणून जेव्हा जेव्हा तो स्वतःच्या शरीराकडे पाही तेव्हा तेव्हा त्याची दारुण दशा पाहून दुःखाने घळाघळा रडू लागला. अत्यंत दीनवाणा होऊन बिचारा मनात तडफडू लागला. अशा प्रकारे त्याला फार कष्ट झाले. घरातील सगळ्यांची वाताहत झाली. उरलेला पैसा चोरांनी दरोडा घालून लुटून नेला. धड इहलोक ना परलोक अशी अवस्था झाली. प्रारब्धाचा असा विचित्र भोग भोगावा लागला. स्वतःच्या मलमूत्राचे स्वतःच सेवन करण्याची पाळी आली. तेवढ्यात त्याच्या पापकर्माचा भोग संपला. दिवसेंदिवस रोग कमी होत गेला. वैद्यांनी औषधे दिली, उपचार देखील केले. तो मरता मरता वाचला. जणू काय त्याचा पुनर्जन्मच झाला. लोक म्हणू लागले की हा पुन्हा माणसात आला. मग त्याने बायको आणली. घरामध्ये व्यवस्थित दिवा लागू लागला. पण त्याने पुन्हा अत्यंत स्वार्थीपणाने वागायला आरंभ केला. त्याने काही संपत्ती मिळविली, सर्व चीजवस्तू गोळा केली, परंतु मूलबाळ नाही. घर बुडाल्यासारखे आहे अशी चिंता लागली. आधीच मूलबाळ नाही हे एक दुःख, त्यात लोक वांझ म्हणू लागले त्याचे दुःख होऊ लागले. तो अपवाद जावा म्हणून निदान मुलगी तरी व्हावी असे मनात आले. त्यासाठी खूप खटपट केली. पुष्कळ देवांना नवस केले. तीर्थे, व्रते, उपास तापास, धरणे, पारणे यांचा सपाटा लाविला. संभोगसुख बाजूलाच राहिले. वांझपणाने दोघांना कष्टी केले. इतक्यात कुलदेवता प्रसन्न झाली आणि शेवटी एकदाचे मूल झाले. त्या मुलावर दोघांचे अत्यंत प्रेम चढले. पोराला क्षणभर देखील नजरेआड होऊ देत नव्हते. त्याला जरा काही झाले की दोघेही मोठ्याने रडायला लागत. अशी ती दुःखी दोघे अनेक देवतांची पूजा करीत, पण पूर्वीच्या काही पापांमुळे ते मूल अचानक मरून गेले. त्यामुळे त्यांना फार दुःख झाले. घरामध्ये जणू अंधार पसरला. मग ते म्हणू लागले की देवा, आम्हाला वांझ करून कशाला जिवंत ठेवले आहेस? आम्हाला हा पैसा काय करायचा आहे? पैसा सगळा जाऊ दे, पण मूलबाळ होऊ दे. मुलासाठी हे सारे सोडले तरी चालेल. एक पोर झाल्याने वास वांझपणा गेला होता, पण ते मेल्याने मरंत वांझ म्हणजे जिची पोरे वाचत नाहीत अशी वांझ हे नाव पडले. ते काही केल्या जात नाही. त्या दुःखाने दोघेजण पुन्हा रडू लागले. आमचा वंशवेल का तुटला? हाय रे देवा, आमचे निर्वाह साधन बुडाले. आमची कुलस्वामिनी आमच्यावर का रागावली? तिने आमच्या कुलाचा दिवा मालविला. आम्हाला जर पुत्रमुख पाहायला मिळाले तर मी मोठ्या खुशीने निखाऱ्यावरून चालत जाईन आणि कुलस्वामिनीसमोर गळ टोचून घेईन.
आई, त्या मुला त्या मुलाला मी तुला वाहीन आणि तुझा भुत्या करेन. केरपुंजा त्याचे नाव ठेवीन. त्याच्या नाकात वेसण घालीन. पण मुलगा व्हावा ही माझी इच्छा पूर्ण कर. अशा रीतीने पुष्कळ देवांना नवस केले. पुष्कळ गोसावी वैरागी शोधले व त्यांचे उपाय केले. सबंध विंचू गटागट गिळले. समन संबंधाला प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न केले. अंगात देवता संचार करून घेतला. ब्राह्मणांना केळी, नारळ, आंबे यांची दाने दिली. अनेक प्रकारचे चेटकाचे प्रयोग केले. अगदी हीन मंत्रप्रयोगही केले. परंतु प्रारब्ध अनुकूल नसल्याने त्यांना मुलगा काही झाला नाही. मुलगा व्हावा या वासनेने झाडाखाली अस्पर्श असताना न्यायला बसणे, फळती झाडे जाळणे अशी पापकर्मे करून पाहिली. दोघांनी आपले वैभव सोडले आणि डोक्यात वारे शिरल्याप्रमाणे भ्रमिष्ठासारखे वागू लागले. अशावेळी खंडोबा आणि कुलस्वामिनी एकदाचे प्रसन्न झाले. त्या त्यांची मनःकामना पूर्ण झाली. नवरा बायको आनंदून गेली. आता पुढचे ऐकण्यासाठी श्रोत्यांनी सावध होऊन लक्ष द्यावे. समास तिसरा समाप्त.